अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी 24 सप्टेंबर रोजी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन मागण्या पूर्ण करण्याची विनंती केली आहे. आपल्या मागण्यांमध्ये प्रामुख्याने अंगणवाडी सेविका मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन वेतनश्रेणी व सामाजिक सुरक्षा लागू करा. केंद्र सरकारच्या 5 जुलै 2018च्या शासकीय आदेशान्वये प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अंगणवाडी कार्यकर्ती विमा योजना लागू केला आहे, परंतु आजपर्यंत कर्मचाऱ्यांना लाभ देण्यात आला नाही. त्यांची तंतोतंत अंमलबजावणी करण्यात यावी व त्यांचे फायदे तात्काळ अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात यावे. भारतात मोठ्या प्रमाणात कोविड-19 प्रादुर्भाव वाढत आहे. याला आळा घालण्यासाठी आशा वर्कर, अंगणवाडी कर्मचारिका, आरोग्य कर्मचारी, अंशकालीन कर्मचारी, परिचर कंत्राटी, नर्सेस आपल्या जीवाची पर्वा न करता काम करीत आहे. काम करीत असताना अनेक अंगणवाडिका, आशा गटप्रवर्तक, अंशकालीन स्त्री, परिचर कंत्राटी, नर्सेस व आरोग्य कर्मचाऱ्यांना बाधा झाल्यास 10 लाख रुपये नुकसान भरपाई लागू करा. तसेच मृत्यू झाल्यास केंद्र सरकारने जाहीर केलेल्या 50 लाख रुपये विमा योजनेचा कालावधी वाढविण्यात यावा. अशा प्रकारे 13 मागण्यांचे एक निवेदन उपविभागीय अधिकारी यांचे प्रतिनिधी तहसीलदार यांना देण्यात आले. या निवेदनावर अंगणवाडिका अध्यक्ष वर्षा बिल्ले, भारती काडे, वंदना आमले, मंजुषा झिने, वनमाला ढाकरे व सर्व सेविका व मदतनीस उपस्थित होत्या. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.